Guys, good morning, welcome back to my YouTube channel Supriya Jadhav vlogs. So guys, आज गणपतींचा लास्टचा दिवस आहे आणि आता आम्ही वसतला दर्शनाला चालल्या. इकडे बघू शकता तुम्ही मयंका, इकडे फोटो चालू आहे. पण या नील दादा कुठं?
काय?
गाईज, आता आम्ही वसतला बसल्या आणि भिजतच आल्या, छत्र्या गाडीला ठेवून आल्या. एवढा धोका आम्हाला.
रिॲक्शन बघा पोरांना.
आयुष गी. हाय गाईज, बॉब्या कायला.
मम्मीला.
कुठे? ओय.
बॉबी, बॉबी, इकडे बघ. आयुषा, आम्हाला ओळखतं का नाही? नाही ओळखीस?
आयुष, आणजा फोन. दाखव आयुष.
आयुष, दाखव फोन भेटत. आयुष.
कुठे फोन भेटत?
आयुष, मला एक.
बॉबी, तुला बी भेटेल का? आहे आहे, बघ त्या. पाहिजे का तुला फोन?
आयुष, तुझी फाईव्ह स्टार कुठे? पोट आहे का पाटा? पाटा. बॉबी, मला दे ना काही खाऊ.
अय, गाणं सुटतील. मला. काहीच बघा, ही बारीक पोरांचं खायला बी नाही सॉरी. अरे, आता मना काला मरत, तिने घेतला खाऊ गेला.
A few moments later.
गाई, जेवायला बसले आम्ही. नानी मये मई नाही दिसत हा. ए साहेबा, तू नाही बॉबी. काहीच कामाची पोरा दोघा.
बघ, मला दे इथं चिरून दे.
एकदम पण पनीरची.
अशी डिश.
समज बाबा.
आज हा.
भात पण दिला त्याने.
दे दे पटकन, पाहुणे उठले होते शिल्क. हा.
शाबास. इकडं बघ आता.
चल मग तू चल, घरी जायचे बाबू. असू दे, चल.
कपडे घालता.
चल.
तू चाल आमच्या बरोबर.
तू चल आमच्या बरोबर चल.
आम्ही कपडे नाही आणला आता.
घरी जाऊ दे, टाइम झाला. चल मग तू घरी चल.
उठ, चल बाबा, उठ. घरी गेले आम्ही काय मार्गे दिला.
घरी गेल्यावर शिवाय चल.
शिवा लय फेमस झाला ना आली त्याच्या.
अरे देवा.
Bye bye Ayush, bye bye.
चल बाबू.
ये क्या देखो, बाय बाय.
हो, आणि तिथे काही काढायला भेटला.
अय बाय बाय आयुष. बॉबी थांब, बॉबी दिसत नाही आयुष.
काय तुम्ही त्या छत्रीत
I Bobby, bye bye. ताई
ये देखो यहाँ पर.
तुम्ही दोघे
काय काय जाता आम्ही निघालो. पाणी आले.
ते थांब.
पैसा बी अजून नाही आली बघ पडे.
मग इकडून.
काय जाता आम्ही चांदपला बसलाय. येत आम्हाला दिसता आत्यांच्या इथं सगळ्याकडे ही नाही, ही गाववाली माणसा.
तुझी ना माझी. हा, त्याच्यात चार आहे ना, ते सहा होऊन जाते त्या मोठी.
बाब्या कुठं? बाब्या ते माहित कुठं मामांचा आवाज येतो ना.
लाईट गेली का?
मामानं आता बघले मी.
नाना तू नाही
चाललो आता काही आता दुसऱ्या आत्यांची तर गांधारीला. ये तू भिजवते म्हणा.
नाही गं.
ही पुरं चालल्या. या आत्यांना सगळी कोण भिजत बाई सा?
नाही भिजत.
नाही भिजत काय मग आज भिजत ओढणी भिजून दे तुला.
ओढणी भिजली माझी.
लाईट घाली तिथे आलो. आपल्या घरची आलो ना, वर नाही जाऊ.
राज बाय. अरे थांब ना आता का ही लावी ही आली ना केसन बी लागले.
जिथं भेटेल तिथं चान्स मारायची, बाकी काही नाही.
थांब ना.
अरे, माझे विंचरून ठेवायचं ना मुरे.
आता आम्ही चालल्या. कुठं चालल्या?
दीदी, दिशा दीदीकडे चालले.
का तिथं का असतं?
ती इथं राहायला आले ना, बघू शकता.
काय दात ना तुझं,
पावडा.
दात ना तुझं.
ब्लॉग हिला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेअर पण केलाय, शेअर करा.
हा. हा.
खोटं बोलतो रे.
काय मामा, तुम्ही पण पत्ते खेळता?
बारकाले करून धर खेळतात.
पोराने पैसे उचलले म्हणून कमी
करे भीक माग्या माझे पैसे होते बघ.
तुम्ही बरोबर अंदाजा नव्हतं मी
बंद टाकायची ना.
पाचवर.
गाईज, मामा पत्त बघता.
चाल.
काय नाही भरलं.
चालेल.
ही नुसती भाषा होईल. माझा एका घावला नाही.
बस घे पॅक्टी आता
हे तसं होतं मला.
दिलं.
ई, गेलं गेलं गेलं.
माझं ना.
गेलं नाही, विसर.
काय बोलतो विनू? नवीन बेड घेतलाय बोलतो. हा, असं असं. पप्पा कुठे चालल्या?
आम्ही भोजन करायला चाललो
कुठे?
संतोष शेठ यांच्या घरी.
असं असं.
पापड, लोणचा, गुलाबजामुन.
अजून?
5 रुपये.
ए.
अरे बाबू
गाईज, इथे 20-20 रुपये बंद आल्या. एकर आणि
मग दोघा पाची काय घेऊन बसल्या?
नाही ना, पॅक माझं डाव.
ठेवू ना इथलं.
काहीच नाही आलं छोटीला, पैसे गेलं.
आता जिंकू ना मी.
अरे हरून उठलो मी.
आदर्श किती हरला?
ए, जरा गाईचं सांग.
150 हरलो मी.
आज?
आजचा.
आता?
लगेच एकच डावान, एक डावान 150.
हारली.
नील यो सीन बघ.
छोटीने दोन डावा चालली बंद, आता बघताय.
इकडे बघ, मी असं केलं ना, पनू बोला होता.
याला काहीच नाही परत दुसरी वाले.
पनू बोला होता वापस कर, वापस.
ई छोटी आली.
पाच बंद.
चाली झाले कसली जायचं.
पनूच्या कालच्या पायात दिला.
गाईज, आता पत्ती बघता नील आणि छोटी.
मामा पण जास्त मोठा नाही, जास्त मोठा नाही.
अरे दोन चौके
छोटीला आहे दोन चौके, मामाला आल्या.
गोलू आला नाही.
भेटला डाव. पन्या.
ना किती.
पन्या हाय. नको शाबासकी, तुझी शाबासकी नको नीलला, नाही की नील?
जास्त मोठं नव्हतं नाही, जास्त वरती नाही.
काय काय काय?
पनूने नीलला पैसे ठेवले तर नीलच्या पाकिट मध्ये, नीलचा पाकिट आहे ह्यो. दिल्ली पनूचे पैसे इकडे वेगळे ठेवलेले या खंडात.
ए, थांब ना मग, साईड तो देऊन टाक बघ.
खेळता खेळता दिल्ली पनूचा पैसे
तो आहे ना.
पन्या, संपला तुझा पैसे.
ए, पनू, घे
गाईज, नील खिशात पैसे होता.
हे तू बंद जा तिथे.
मामा कल्ला का?
100ची नोट दोघांना सुट्टी ना दोघांना चला. परत 10 बंद.
परत धावन.
किती झालं रे?
गाईज, बघू कोणला डाव येतं आता.
10 बंद.
पलट मला बापरे.
छोटीने माघार घेतली.
20 टाक, 20 टाक, 20 20.
कसलं?
10 बंद झाले ना.
आता बघू कोणला डाव येतो.
बंदमध्ये शोधकले ना.
भारी आहे बघ.
गुल्ल्या. गाईज, एकच पानावर डाव घेतला मामाने.
राऊंड होता, ए बाय, राऊंड होता.
हाय दाद्या, खूप दिवसाने दिसला, कसा आहेस?
गेलं तुझं पैसे गेलं.
हे आमचे डान्सर
गेलं.
बबलू जाधव.
गेलं इथं पैसे गेलं.
अजून काय?
ए, ए.
राजसाठी निघला गाईज मामानी.
आवर 100, 200.
30 30 तर द्या ना.
बंदी चालले.
जाऊन दे एक.
आता बघू कोणला डाव येतं.
ये 10.
गाईज.
पहिलीच पहिले सुट्टी झाला.
बुल्ल्या भारी पण.
हे? तुझ्या मुला गेलं पैसे माझा काही आलो ना.
छोटी छोटी, कसं वाटतंय आज एवढ्या दिवसानंतर पैसे जिंकून?
अरे तिथं जाऊ.
गाईज, बस्ता बत्ती केला.
नील आलेला आहे गाईज.
चिमटा वाटतं.
नीलू बघू.
वाढ सगळं.
आला आला.
पहिले माझी स्माइल बघून ऐश्वर्या लाई फिदा होत होती, आता डाव बघून होते.
स्वतः नीलला डाव आहे. नील बघा किती खुश आहे.
पुढच्या डावात सुद्धा 10 बंद देतो मी.
हा चालेल, मम्मी 20 बंद आहे.
मी 40 बंद. अरे शॉर्ट.
गाईज, गाईज, आत्या आलेली आहे.
दीदी, 100 बंद देतो
मम्मी निकाला तुला. मम्मी निकाला तुला.
दीदी, 100 बंद देतो.
गाईज, नीलची रिएक्शन. आई जागेसाठी वेटिंग वर आले आणि दोघा जण उभी. बसून घ्या तुम्ही, लय टाइम लागेल आम्हाला. इकडे बसल्या सगळी आणि दोघा राहिल्या उभी जागेसाठी. त्यांना जागा भेटलेली आहे आता. ओय, चल.
अरे तो बघू, यो काढून.
पेमेंटला जागा नाही भेटली, भेटली, भेटली. बस ना. इथे उशीर आहे, उशीर आहे, उशीर, उशीर आहे. गाईज, इन्होंने आता फटाकडे वाजवायला घेतले, बघू शकता तुम्ही. हा, पण काय कशी गोष्ट सांगू का, पाणी भरतंय त्याच्यामुळं. बघूया आता.
अरे वाजव ऑन खर्च.
वाजवतच म्हणून चाललंय, पाणी पडतं.
जाधवांचा साधा काम नाही.
वायरी आता वायरी.
बघ पटापट चल. होय, वायर नाही ना.
आणू.
गाईस, पाणी भरत छत्र्या बित्र्या घेऊन फटाकडे वाजवायला घेतले नाही तर.
पण साधा काम नाही पूजा.
इथं का लागले परले?
मैदान ना भांडण.
मैदान तुझं आहे ना गाईस, बघा नको रे या. अरे गाईस, पाणी वाटतोय. पेटला. भाग अर्जुन भाग. वाजला तर नशीब. लोक बी पैसे खर्च करूनच होत ना. काही ना काही ना, दूर तर निघतय. बाबा डचकलो मी. उमरा. कुठं? आ. काही दिसत नाही रे भाई साहेब.
अजून दोन तीन असतील.
ए गाईज, वापस फटाकडे वाजवायला घेतले.
काय यो यो तुला वाजवायचं नाही तो.
अरे मला दिलं नाही.
शुभम, कसं वाजतात ते वरती जातात बघ.
बाबा असं यो फुट्टा नाही.
बाबा बाबा, तुम्ही बघू शकता, शुभम दादा यांनी फटाका घातले.
मग आता
काय सांगतो शुभम दादाचं राकेट विकेट बाम बिम काही पण धरतात.
गाईज, मॅडम इथं नाश्ता आणला आईनी काढतोय.
ए, उमरो उमरो उमरो.
गाईज, नाचा आता झोपली माणसं बघा. आम्ही अजून पत्ती खेळता, 3 वाजल्या. गाणी ऐकता येईल.